नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. रेशन धारकांसाठी अतिशय मोठी खुशखबर आहे. येथे पाहू शकता, तीन महिन्याचे धान्य आता तुम्हाला एकदाच मिळणार आणि हा निर्णय जो आहे तो शासनाचा आहे. तर येथे पाहू शकता, तीन महिन्याचं मोफत रेशन एकत्रित मिळणार. काय आहे ही योजना, अटी व शर्ती? सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. आता जून दोन हजार पंचवीस मध्येच पुढील तीन महिन्याचं रेशन एकत्र दिलं जाणार आहे. आता याकरिता तुम्हाला कोणत्या अटी आहेत, शर्ती कोणत्या आहेत, त्याचबरोबरीने कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या माता बंधू भगिनींनो, तुम्ही व्हिडिओ पाहता परंतु व्हिडिओला एक लाईक सुद्धा करत नाही, तर कृपया व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर अशा नवनवीन अपडेट करिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर येथे पाहू शकता, तीन महिन्याचं मोफत रेशन एकत्रित. आता या निर्णयामुळे मान्सूनच्या काळात अन्न सुरक्षा सुनिश्चित होणार असून गरिबांना वेळेवर धान्य मिळणार. तर याकरिता काय प्रक्रिया आहे ते आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गरिबांसाठी जीवनधार ठरणाऱ्या सार्वजनिक वितरण व्यवस्था म्हणजे पी डी एस मोठा बदल करण्यात आला आहे. यंदा मान्सूनच्या काळात रेशन वितरणात अडथळा येऊ नये म्हणून केंद्र सरकारनं एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा एन एफ एस ए आणि प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना म्हणजे जी के ए वाय अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना जूनमध्ये पुढील तीन महिन्याचं म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं रेशन एकाच वेळी मिळेल. म्हणजे या महिन्यात जून महिन्यात तुम्हाला जून, जुलै आणि ऑगस्ट असं तीन महिन्याचं राशन तुम्हाला एकत्र घेता येणार आहे. तर येथे पहा नेमकी काय आहे ही योजना. सध्या देशातील सुमारे ऐंशी कोटी लोकांना दरमहा पाच किलो तांदूळ आणि गहू मोफत दिलं जातं. ए ए वाय अंतर्गत म्हणजे अंत्योदय अन्न योजना अंतर्गत अधिक गरजूंना दरमहा पस्तीस किलो धान्य पुरवलं जातं. मात्र मान्सूनमध्ये पुरवठा साखळी खंडित होण्याची शक्यता लक्षात घेऊन सरकारने हे धान्य आगाऊ देण्याचा निर्णय जो आहे तो घेतला आहे. आता नेमकं कोणाला आणि तीन महिन्याचं किती धान्य मिळेल ते आपण पुढे पाहूयात. तर येथे पाहू शकता लाभार्थ्यांना किती धान्य मिळेल.
एक, P M G K A Y अंतर्गत प्रत्येक व्यक्तीला तीन महिन्यासाठी पंधरा किलो धान्य आणि दोन, अंत्योदय अन्न योजना अंतर्गत लाभार्थ्यांना एका कुटुंबाला एकशे पाच किलो धान्य मिळेल. आता हे वितरण एकतीस मे दोन हजार पंचवीस पासून सुरू केलं आहे आणि त्यापुढे त्यांनी हे देखील म्हटलं आहे, आवश्यकतेनुसार मुदतवाढही दिली जाऊ शकते. आता तुम्ही या योजनेचा लाभ घेतला आहे की नाही? जर घेतला नसेल तर आत्ताच घ्या. याकरिता कोणत्या अटी आहेत ते आपण पुढे पाहूयात. तर येथे पाहू शकता, रेशन मिळवण्यासाठी अटी काय. पहिली अट आहे आधार लिंकिंग. ration card सर्व सदस्यांच्या आधार कार्डशी लिंक असणे बंधनकारक आहे. त्यानंतर पहा, ekyc पूर्ण करणे. आधार आधारित बायोमेट्रिक सत्यापन अनिवार्य असून ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण केलेलं असावं. आता तुमच्या रेशन कार्डची तुमचं आधार कार्ड लिंक नसेल किंवा तुमचं ekyc पूर्ण नसेल तर ते कसं करायचं ते देखील आपण पाहूयात. त्यानंतरची तिसरी अट काय आहे तुम्ही पाहू शकता, तीनदा बायोमॅट्रिक तपासणी. तीन महिन्याच्या रेशनसाठी तीन वेळा तुम्हाला बायोमॅट्रिक तपासणी करावी लागेल. आता तुम्हाला ekyc कशी करायची ते आपण पाहूया. ऑफलाईन तुम्ही कशी करू शकता तर तुमच्या जवळच्या फेअर प्राइस शॉपवर जा, म्हणजे तुमच्या जवळील कुठलंही ऑथराइज रेशन दुकान असेल त्या रेशन दुकानावर तुम्हाला जायचं आहे. दुसरं त्यांनी काय म्हटलं आहे, तुमचं आधार कार्ड आणि ration card जाता वेळेस घेऊन जा. तीन, दुकानदाराच्या ई पी ओ एस मशीनद्वारे बायोमॅट्रिक सत्यापन करा. म्हणजे तेथे गेल्यानंतर तुम्हाला ई पी ओ एस मशीनद्वारे म्हणजे तुमच्या हाताचे ठसे त्या मशीनवर घेतले जातील आणि तुमचं ekyc पूर्ण होईल. आता तुम्ही ऑनलाईन ekyc कसं करू शकाल ते आपण पाहूयात. याकरिता संबंधित राज्याच्या सार्वजनिक वितरण प्रणाली वेबसाईटवर जा. तेथे गेल्यानंतर तुम्हाला ekyc पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तेथे तुमचा रेशन कार्ड क्रमांक टाकायचा आहे. हा रेशन कार्ड क्रमांक टाकून झाल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो तुम्हाला तेथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मेरा ekyc किंवा आधार फेस आर डी ॲपवरून चेहरा ओळख करायची आहे, म्हणजे तुमचं फेस रेकग्निशन होईल. एवढं केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवर काही वेळानं एक मेसेज येईल, your E K Y C is successfully completed असा तुम्हाला एक मेसेज येईल, म्हणजे तुमचं ekyc झालंय आणि त्यानंतर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता तुम्हाला या दरम्यान कोणतेही प्रश्न असतील तरी तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही सुविधा दहा जून पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू होत आहे. म्हणजेच या महिन्याच्या दहा तारखेनंतर तुम्ही जर रेशन घेत असाल तर तुमच्या रेशन दुकानावरून तुम्ही तीन महिन्याचं राशन एकत्रित घेऊ शकता. त्याकरिता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तुमचं आधार कार्ड तुमच्या रेशन कार्डशी लिंक असणं आवश्यक आहे.
तुमचं बायोमॅट्रिक झालेलं असणे आवश्यक आहे आणि त्याचबरोबरीनं तुमचं ई केवायसी देखील कंप्लीट असणे अत्यावश्यक आहे. आणि हे सर्व तुम्हाला ऑनलाईन करता येत नसेल तर तुमच्या जवळच्या रेशन दुकानावर जाऊन तुम्ही हे सहजपणे काही वेळातच करू शकता. त्यामुळे तुम्ही या योजनेचा लाभ तर घेऊ शकालच, परंतु पुढील कोणत्याही योजनेचा तुम्हाला लाभ घेता येईल. त्याचबरोबरीनं त्यांनी पुढे काय म्हटलंय ते देखील पाहूयात. तर येथे पाहू शकता, शेवटी महत्वाचं काय, तर मान्सून काळात उपासमारीसारख्या समस्यांपासून गरीब कुटुंबांना वाचविण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. मात्र हा लाभ घेण्यासाठी वेळेत तुम्हाला ekyc पूर्ण करणे आणि आधार लिंकिंग करणे आवश्यक आहे. यामुळे गरिबांना आवश्यक त्यावेळी अन्न सुरक्षा मिळेल आणि रेशनच्या तक्रारीही कमी होतील. आता तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्याकरिता कोणत्याही प्रकारची अडचण आली तरी तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता किंवा तुमच्या जवळच्या कुठल्याही शिधा वाटप केंद्रावर जा, तिथे तुमचं ekyc, biometric आणि आधार लिंकिंग आहे की नाही ते एकदा पाहून घ्या. नसेल तर लगेच करून घ्या. हे पहा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. या योजनेकरिताच नाही तर येणाऱ्या प्रत्येक योजनेकरिता ekyc, biometric, तुमचं आधार लिंक असणं अतिशय आवश्यक आहे. या सर्व गोष्टी तुमच्या कंप्लीट असतील तर येणाऱ्या कुठल्याही लाभाचे तुम्ही लाभार्थी होऊ शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून अवश्य सांगा. सरकारनं या वर्षीपासून चालविलेली ही योजना तुम्हाला कशी वाटली, गरीब लोकांसाठी ही योजना फायदेशीर आहे की नाही ते देखील कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. तर पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.